मनपा क्षेत्रातील अनेक झोनमधील स्वच्छता निहाय ठेका निविदा प्रक्रिया आधीच कंत्राट दिल्याचा आरोप करीत झोन निहाय ठेका पद्धत प्रकरण आता उच्च न्यायालयात पोहोचले असून माजी मनपा महापौर संजय नरवणे सह माजी नगरसेवक बाळू भुयार आणि धीरज हिवसे यांनी याचिका दाखल केली आहे. या प्रकरणात आता न्यायालयाने मनपाला नोटीस पाठवली असून उत्तर मागितले आहे. स्वच्छता ठेका अवधी संपण्याआधीच वर्क ऑर्डर दिल्याप्रकरणी आता तत्कालीन मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांना उत्तर द्यावे लागणार आहे. माजी मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्या कारकिर्दीत निविदा प्रक्रिया आधीच कंत्राट दिल्याचा आरोप करीत आता झोन निहाय स्वच्छतेचा ठेका पद्धती प्रकरणावर उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. ही याचिका माजी महापौर संजय नरवणेसह माजी नगरसेवक बाळू भुयार यांनी धीरज हिवसे यांनी दाखल केल्याने मनपा विभागाला अनेक प्रश्नांना आता सामोरे जावे लागणार आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयाने मनपाला नोटीस बजावली असून उत्तरे मागितली आहे. 3 कंत्राटदारांचा प्रभाग स्वच्छता ठेका अवधी संपण्याआधी त्यांना वर्क ऑर्डर देण्यात आली. ही राज्यातील पहिलीच घटना असल्याचा दावा सुद्धा याचिकाकर्त्यांनी केला आहे. याचिकेत माजी मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आला असून त्यांनी करोडो रुपयांचे नुकसान केल्याचे सुद्धा याचिकेत स्पष्ट केले आहे. प्रशासनाची मंजुरी न घेता स्वतः मंजुरी देण्यात आली. मनपा झोन क्रमांक 1 व 5 कामासाठी 27 करोड रुपये, झोन क्रमांक 2, 3, 4 कामासाठी 21 करोड 60 लाखात मंजुरी देण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. आता याच याचिकेत मनपा विभागाला उत्तरे द्यावे लागणार आहे.